नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शिवसैनिकांचा गुरुवारी मेळावा. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा मेळावा येत्या गुरुवार बारा सप्टेंबर रोजी विजापूर रोड निर्मिती लॉन्स इथं आयोजित करण्यात आलाय. सायंकाळी पाच वाजता हा मेळावा होत असून या मेळाव्यात खासदार संजय राऊत तसेच संपर्क प्रमुख अनिल कोकीळ उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत.
शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ उपस्थित राहणार असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी दिली.
आज पत्रकार परिषदेत ही माहिती जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी दिली. आगामी विधानसभा निवडणुकीत महाआघाडीमध्ये दक्षिण मतदारसंघावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा दावा आहे. येथील राज कार्यकर्त्यांची ताकद एकत्रित करण्यासाठी पाच हजार सैनिकांचा मेळावा होणार आहे.
शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ उपस्थित राहणार असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी दिली.
जुळ्या सोलापूर इथं अमर पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आलं असून याचं उद्घाटनही याच दिवशी खासदार संजय राऊत यांच्या हस्ते होईल. पत्रकार परिषदेत शरद कोळी, अस्मिता गायकवाड, उत्तम प्रकाश खंदारे, पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित.
वतीनं दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मिळून आम्ही सर्व शिवसैनिकांचा मेळावा लावलेला आहे. हे मेळावा असणार आहे निर्मिती लॉन्स येथे सैफुल परिसरामध्ये असणार आहे. येत्या बारा तारखेला गुरुवारी पाच वाजता असणार आहे. त्यासोबत माझं संपर्क कार्यालय म्हणजे अमर रतिकांत पाटील जिल्हा प्रमुख यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे लोकप्रिय हॉटेल समोर जुळे सोलापूर येथे. आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं सर्व नागरिक, बंधू भगिनी, शिवसैनिक जिल्ह्यातून सर्वांना मी निमंत्रण करत आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा असं सर्वांना विनंती करत आहे मी आज या ठिकाणी.
साधारण किती शिवसैनिक उपस्थित राहतील असं वाटतं?
या कार्यक्रमाला साधारण पाच हजार शिवसैनिक उपस्थित असणार आहेत. जिल्ह्यातून सर्व ठिकाणी येऊन येणार आहेत आणि भव्य मेळावा असणार आहे शिवसैनिकांचा. या या कार्यक्रम प्रसंगी आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकळे साहेब देखील असणार आहेत उपस्थित आणि आमचे मुलुंड मैदानी तोफ सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेबांचं प्रमुख मार्गदर्शन होणार आहे या कार्यक्रमामध्ये.